नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आताच आम्ही अगोदर 15 एक दिवसापूर्वी मोरगावला गेलो होतो आणि आता मध्ये ठेवायला गेलो होतो श्री गणेश देवस्थानाला. आई बघा आता मागे बसली, भाजी वगैरे नीट करत, तिचा वेळ जात नाही म्हणून. तर आपण आता तिला विचारू. आता ती तब्येत ठीक नव्हती, आता बऱ्यापैकी रिकवर झालेली आहे. तर तिला कसं वाटतंय ते आपण आता तिलाच विचारूया. आणि आता तू आजारपणातनं उठली, तुला कसं वाटतंय?
आता खूप छान वाटतंय. अगोदर म्हणजे एक महिनाभरा अशी अंथरुणावर पडून होते, हालचाल करता येत नव्हती, काय नाही. सगळं माझ्या पोरांनी, लेकासुनांनी, दोन मुलींनी केलं, नातवांनी, नातीने पण केलं. आजारपणात मला काही कमी पडू दिलं नाही. त्यांच्या सगळ्या करण्यामुळं माझी तब्येत आता बरीच चांगली झाली आहे. आता थोडं मला चालता फिरता थोडं थोडं येत आहे, उठबस करता येते, नाहीतर पहिले अजिबात काही करता येत नव्हतं. माझं मला ते कसं तरी वाटत होतं. सगळं माझ्या पोरांनी केलं, कुठं काय कमी ठेवलं नाही. औषध पाण्यापासून अगदी सगळं.
आता ते तर आमचं कर्तव्यच आहे सगळं जे करायचं आहे ते.
उठबस सगळं केलं. त्यामुळे आता मला चांगलं वाटतंय. आता मी भाज्या वगैरे निवडू लागते.
बघा, ही भाज्या वगैरे निवडते आता, भाज्या निवडत असती.
माझा वेळ जातो तेवढा चांगला, मला बरं वाटतं.
हे आता थोरली आली, चहा पिते, जावई बसलेलं आहे. हे आता झाले सोबत ना. मग आता तुला अजून काय वेगळं असं वाटतं का?
वेगळं काय नाही वाटत, आता वाटतंय बरं. नाही तर बेडरूम सोडू वाटत नव्हते, तिथंच पडून राहावं वाटायचं. आता चांगलं वाटतं इकडं पुढच्या रूम मध्ये येऊन, इथं बाहेर पण एखादी फेरी मारते.
पॅसेजमध्ये.
म्हणजे समोर पॅसेज आहे त्याच्यात मारते. बरं वाटतं, चांगलं वाटतं.
हे बघा, ही आमची छोटी लास्टी ही नाही, ही मोठी आहे, ही मागची आहे.
तोल गेला माझा.
तोल गेला आता. लास्टी बघा किती.
शिकवणार चांगलं शिकवत आहे.
बघा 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 बघा, किती लाजते, अभ्यास करताना लाजती.
अभ्यास करत बसलीये.
आता किती पर्सेंटेज काय माहिती.
आई पप्पांना पण माहिती झालं.
बघा, आई खुणावती मला तिची.
तसं काही नाही.
तसं काय नाही, करणार करणार. पोरगी अभ्यास करते छान, बघा लाजती पण ती.
आई आजारपणात उठले ना तर ती अशी बाहेर यायला बघत नव्हती अजिबात, फिरायला वगैरे काही नाही. जागच्या जागेवर आपलं अंथरुणाचं तिला सवय झाली होती, तिथंच बेडरूम मध्ये आपलं बेडवर झोपायचं बाहेर तिकडे यायला बघत नव्हतं. जबरदस्ती करून आम्ही हिला गोड बोलून आईला इकडं आणलं. मग आता तिला बऱ्यापैकी आता बरं वाटतंय की इकडं माणसात बसल्यासारखं. तिथं पण होते, जातेच होते, पण शेवटी सगळ्यांबरोबर बसणं, स्वतःहून येणं ते तिने केलं. म्हणजे आता ह्या वयात 80 वय आहे तिथं, ह्या वयात सर्व गोष्टी करणं महत्वाचं आहे तिने, पण ती करते ह्या वयात सुद्धा. त्यामध्ये रिकव्हरी होणं खूप महत्वाचं आहे. तिची इच्छा त्यामुळे ती चालू शकली, नाहीतर कसं आहे, बरेच जण रिकव्हर ह्या वयात करायचं म्हणजे होत नाही, त्या मानाने ती झाली. तिचे पाय दुखले आता लगेच आणि ती जाऊन तिथं बाजूला बसली आता तिथे. तर सगळ्यांनी आता प्रयत्न केले, दोन्ही माझ्या बहिणी, दोन्ही लेकी आणि जावई आणि एक नाव विसरलो मी होता मी ते सर्वांनी प्रयत्न केले, त्यामुळे रिकवर झाली. आणि मुळात म्हणजे तिची जिद्द,
हा, जिद्द.
तिला पण वाटलं इकडे यावं. 80 वयात एवढं सर्व ती करती, आता बाहेर पण तिला फिरायला नको, बाहेर न्यायचं होतं तिला मंदिरात वगैरे, पण थोडस अजून ती मंदिर रिकवर होऊ द्या मग जाऊ द्या. आता बऱ्यापैकी
आता त्या सगळं स्वतः स्वतः करतात, त्यामुळे आता काय हे नाही. आणि मला आता परत पहिल्यासारखं भाजी निवडून देणं, बाकीचं थोडं थोडं असं बसल्या बसल्या करू लागतात.
लसूण सोलून देते.
लसूण सोलून देतात मेन भाजीला. कांदा अजून नाही चिरला पण लसूण सोलून दिलाय.
नाही, किरकोळ कामं जी आहेत ना,
किरकोळ काम आहे ना ते करतात. अगोदर पण मला करून द्यायच्या त्या. मला म्हणायचे तू कंटाळली ना, थांब मी थोडी भांडी येते मी घासते, अशा मला म्हणजे मदत करायच्या.
आता तिला कसं चुकल्यासारखं वाटत होतं बिचाऱ्याला, कोण मदतीला नाही.
हा.
आता मोठी घरातली आली आता हाताखाली काम करायला, असं झालं.
तसं नाहीये काय, मी त्यांना बोलले तुम्हाला करू वाटत असेल तर करा, नाही तर नका करू, माझं काय तसं नाहीये, सवय झालेलीच होती, मी निवडतच होते भाज्या. पण त्याच बोलल्या की नाही मी करू लागते मदत. आणि पोरी पण करतातच, आणि आमचा जावई पण असतो, तो पण पुढे होऊन सगळं करतो. सर्व काही काम असेल ते करून देतो, सगळं करतो व्यवस्थित,
काय बाजारातलं काय आणावं लागलं.
माझा औषध गोळ्या
सगळं आजीचं आणून देतो.
जे काय आहे सर्वांनी मिळून आपलं केलं म्हणून रिकव्हरी वगैरे झालेली आहे. त्यामुळे आता आम्ही पण टेन्शन फ्री झालेलो आहे.
सगळ्यांनी सगळ्याच्या परीने मदत केली, सेवा केली. मदत म्हणण्यापेक्षा सेवा केली.
सेवा, सेवा, मदत.
सेवा केली आजीची, त्यामुळे त्या खरं रिकवर. आणि त्यांचा कॉन्फिडन्स की नाही, मला पुन्हा चालायचंय, पुन्हा चालायचं आहे ना, म्हणून त्या चालल्या खरं.
हो.
<laughs> नाहीतर एवढ्या वयात कोण लगेच रिकवर होत नाही. त्यांचा आत्मविश्वास भरपूर हे दांडगा आहे.
बहीण ज्यावेळेस चालली होती त्यावेळेस ती बहिणीला म्हणजे जाऊ नको.
जाऊ नको, जाऊ नको.
हा, माझ्या बरोबर थांब जोडीला.
हा.
म्हणजे कसं ती जवळ सारखी असायची, तुम्ही दोनच बरं, आणि सगळी बारीक सारीक कामं तिला सांगायची. मग ही कशी तेवढी बारीक सारीक कामं करत नव्हती स्वतः, म्हणजे स्वतःहून करायला पाहिजे होती ना. ती गेल्यामुळे कसं तिला मग आता स्वतःहून आईला सगळे कामं करायला लागली, मग बऱ्यापैकी तो फरक पडला.
हा, भरपूर. म्हणजे आता स्वतः एकट्या येतात वॉकर घेऊन, म्हणजे तसं चालता येत नाहीये, वॉकर घेऊन येतात त्या, वॉकर घेऊनच चालतात.
या काही दोघं जण इथं बसलेले निवांत आपले. तुला अजून वेगळं काय बोलायचंय?
नाही, आता काय, सगळं व्यवस्थित झालं, आता काय बोलायचं काय नाही.
फिरायला वगैरे कुठं जायचंय?
फिरायला आताच नाही, अजून चांगलं नाही येत.
कुठे जायचं पहिल्यांदा जायचं असेल तर?
हो, आमच्या तिकडे आमची गाडीवरची देवी आहे ताकारीला, तिकडे जायचं.
कराड, कराड.
कराड, सातारा साईडला, म्हणजे कराड इथं आमचे कुलदैवत आहे, तर तिकडे तिची जायची इच्छा आहे.
आमचे कुलदैवत आहे.
त्यामुळे तिकडे तिला एकदा घेऊन जाणार आहे. गावी एकदा गेलं तर तिथून ते जवळ पडतं, साधारण 50 एक किलोमीटर आहे. ते इथून जायचं तर म्हणजे अवघड. गावी ज्यावेळेस जाऊ आम्ही त्यावेळेस तिला तिथून घेऊन जाणार आहे. तेवढी तिची एक इच्छा आहे तिकडे जायची, तिला तेवढं तिकडे घेऊन जाणार आहे. धन्यवाद सर, नमस्कार, बाय बाय. चला, नमस्कार करा, बाय. चला तर मग परत आपण एकदा पुन्हा नंतरच्या वेळेस भेटूया.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंट करून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.
बाय, धन्यवाद.
धन्यवाद.